नमस्कार मित्रांनो, आज खरोखर महाशिरसचं मैदान का तर सगळ्यांना चिंता होती की आज आपला बकासूर आणि चिक्या खरोखर आज गटापासून जी फायनल बत्तूरची लढत बघा भेटली आणि खरोखर आज देवानं पेडगावचं मैदान जे होतं आज इतिहास करून दाखवलं. आज दादा वैभव मामा आणि आपले सर रणजित सर, वैभव मामा काय सांगतील आजचा आनंद?
आज आनंद एक नंबर केला, बैलांनी इच्छा पूर्ण केल्या सगळ्या. असं एक पण मैदान मैदान नाही आता जे हिंद केसरी ते बाकी तिथे एक नंबर नाही केला.
पण वैभव मामा पेडगाव मैदानापासून खरोखर सर्वांची इच्छा होती की महाशिरसमध्ये एक नंबर पाहिजेलच पाहिजेलच. जेव्हा मान हलवली तेव्हा आपल्याला उत्तर दिलं होतं की बकासूर मी एक नंबर करून दाखवणार, ती सर्वांची इच्छा पूर्ण केली. काय सांगता सकाळी कसं नियोजन होतं डोक्यात?
हो, काही गाडी पळती आणि आजपर्यंत गाडीने कधी मार नाही खाल्लेला. 5 वेळा गाडी पळली, 5 वेळा एक नंबर केला. त्या हिशोबाने मामाने, रणजित सरांनी, सगळ्या मग आमच्या बकासूर टीमने जे नियोजन असतं ते सगळ्या पोरांना विचारून असतं आणि जे नियोजन सांगत नाही तिथं मग ते आपण पण विचारत नाही मामाला, कारण त्याचे तो सांगतो ते करून दाखवतो.
खरोखर आज तिन्ही फेर म्हणजे असं कळलं नाही की कधी वर आलाय ती. खरोखर म्हणजे आज देव म्हणजे खरोखर आज सर्वांना येडच करून ठेवलं.
पहिलं पहिलं आम्ही जे या विजयाचं क्षेत्र आहे ना, आम्ही जास्त अर्पण नाही का आपण सांगतो, ह्यांच्यामुळे आज आमचा हा दिवस आला. ते आमचे माळी डॉक्टर पेडकचे आणि दुसरे आमच्या मुळशीतले सुनील भाऊ भगत, ह्या दोघांच्या आणि जावेद भाई, या तिघांच्यामुळे आज आमचा हा दिवस परत आला आणि आपला बैल कव्हर झाला.
पण नक्की आता मध्ये एक खूप खूप अडचणी आल्या का तर मग तुमच्या बॅटमध्ये बी सांगणार की खूप म्हणजे अडचण आल्या की कळलं नव्हतं आपल्या बकासूरला काय झाले ते. पण नक्की सॉल्व म्हणजे कसं लक्षात आलं तुमच्या की आज बकासूरला ह्यो त्रास होतो?
नाही, बैलाच्या कंटिन्यू नाकातून पाणी येत होतं. जावेद भाईला फोन केला, जावेद भाई म्हणले डॉक्टरला व्हिडिओ पाठवा. त्यानंतर मग आम्ही डायरेक्ट बैल डॉक्टरला व्हिडिओ पाठवून डायरेक्ट बैल डॉक्टरकडे नेला आणि तिथून डॉक्टरनी सांगितलं आता कुठली अडचण नाही, 5 दिवसात बैल तुम्ही पळू शकता. आणि त्या दिवशी विठ्ठल केसरीला एक नंबर केला. आणि आज पण मग या तिघांचे जे आम्हाला साथ आहेत ना, जावेद भैया म्हणा, परत आमचे सुनील भाऊ आणि ते डॉक्टर, हे तिघे चांगले मार्गदर्शक आहेत. आणि आज बैल उठून आजारातून उठून त्यांच्यामुळे आज परत इथं आपल्या सगळ्यांमध्ये दिसू, म्हणजे एक नंबर दिसला.
खरोखर वैभव मामा आज खरा पुन्हा एकदा 11वा हिंद केसरी जी रेकॉर्ड कोणच तोडू शकत नाही ते आज आपल्या देवाने इतिहास करून ठेवला. सांगते
नाही, मला नाही वाटत की इथून पुढच्या पिढीमध्ये कोणी ह्याचा रेकॉर्ड मॉडेल म्हणून मला नाही वाटत की 11 वेळा केला आणि एकच नंबर करून गेला. तसा तसा मग आम्ही ना डबल सप्त हिंद केसरी असेल आतापर्यंत. जर आम्ही प्रत्येक मैदानातलं लावलं ना 3-4 3-4 तर आम्ही सप्त हिंद केसरी असणार, डबल सप्त हिंद. पण आपण लावणार नाही, एक नंबरलाच माने हिंद केसरी, असं जुन्या जाणत्याकडून आपण ऐकत आलेलो आहे.
आज प्रत्येक एक नंबरचा आता नेम धरलाय की जो गुलाला त्याला पहिले हिंद केसरी देत होतं, पण आता ओरिजिनल हिंद केसरी जो एक नंबर करल त्याला हिंद केसरीचा मान दिला जातोय.
आज 11 वेळा ओरिजिनल एक नंबरचा मान हिंद केसरी तो असेल महाराष्ट्रात एकमेव बैल तो बकासूर. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान फॅन फॅमिलीला आनंद आहे सगळ्या गोष्टी.
आज आपल्या सर आहेत, सर आज सराकडं दोन शब्द का तर सराच्या डोळ्यात आपल्याला अश्रू दिसतात का तर सर आनंद एवढा, सर कसं वाटतंय आजचा आनंद? खरोखर तुमच्या डोळ्यात आज अश्रू दिसतात की तुम्ही पहिल्यापासून म्हणजे जेव्हापासून मी बघतोय तेव्हापासून मी बकासूरचा फॅन आहे, जेव्हापासून तुम्ही बकासूरच्या पक्ष सोबत आहे, काय सांगशील आता मात्र इतिहास?
नाही, बकासूरनं इतिहासच केलाय. बैलगाडी क्षेत्रात जिथपर्यंत पोहोचलंय तिथपर्यंत बकासूरला सगळे चाहते आहेत. पण मध्यंतरी थोडा बॅड पॅच होता आणि खरं सांगू का, आता वैभवनं सगळ्यांची नावं घेतली, त्यांनी खरोखर श्रेय घेतले का तर 100% घेतले, पण सगळ्यात मोठं श्रेय या वैभवचं आहे. कारण गोट्यावरती बैल असला की बैलाला सोडायचं, नांगराला झोपायचं, फेरा टाकायचा, पळून टाकायचं, सगळं वैभव करत असतो. कधीच कुठल्या गोष्टीचं श्रेय घेणारा न घेणारा माणूस हा वैभव ड्रायव्हर आहे. बरेच जण वैभवला टीका करते ती की वैभव असं तसं नाही का. वैभव मग सगळ्यांना सांगतो, फार मोठा माणूस आहे. ज्यानं वैभव काय आहे ते सुसगावमध्ये आल्यानं तुम्हाला कळल वैभव कोण आहे ते. पण खरोखर या बैलामागचा खरं श्रेय घेणारा माणूस ह्यो वैभव आहे.
रणजित नाना सर, सर की आता एक बॅड होता की गुलालच लागत नव्हता, का तर चोराड्याच्या मैदानात बी गटालाच पराभव झालेला. पण सगळ्यांना म्हणजे सांगत होते की आता काय बैल पळणार किंवा काय नाही, पण पुन्हा ज्याला कमबॅक जास्त केला नाही सलग आता सलग दुसरं मैदान आहे, एक नंबरचा मानकर आहे.
तुम्हाला सांगू का, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक जबाबदार व्यक्ती म्हणून सांगतो, संतोष साळुंके या माणसानं मला आधी सांगितलं की सर आपल्याला एक महिना गुलाल मिळणार नाही. मला आधी सांगितलं सर तुम्ही कुठल्या टॉपच्या पायऱ्या शिरू नका, आपल्याला गुलाल मिळणार नाही, आपला बैल एक महिना हरणारच आहे, आपला बैल 100% हरणार आहे, कारण बैला मागं आता काहीतरी आहे, त्यामुळे बैल 100% हरणार आहे. तुम्ही आता कुठल्याच मोठ्या पायऱ्या शिरू नका. ज्या दिवशी मला वाटेल की बैल आता आपला इथून पुढे पळणार आहे त्यावेळी मी तुम्हाला 100% सांगेन. आणि 15 दिवसापूर्वी त्या माणसानं सांगितलेलं की एक नंबर करणार आणि ते आज सिद्ध झालं केलं. तो माणूस घर बसल्या सगळ्या गोष्टी आता ते मामा सांगतात की बकासूर माझ्यासोबत बोलतो, खरोखर ही गोष्ट खरी आहे. कारण त्या माणसानं मला आधी सांगितलं सर आपला एक महिना बैल जिंकणार नाही, आपला बैल हरणारच आहे. काय झालं, तुम्ही कुठलाही जरी पायरा केला तरी आपला बैल हरणार आहे, फक्त एक महिन्यानंतर आपला बैल फायदा रुटीनमध्ये लागेल. अगदी पेडगावच्या मैदानात सुद्धा जर तरचा विषय होता आणि त्यानंतर मामा सांगितलं की आता आपण विश्रांती घेऊन परत त्याच जोरात आपण उठणार आहे आणि आपण तोच जोर परत दहशत करायची आहे.
रणजित सर, एक तुम्हाला एक प्रश्न, महत्वाचा प्रश्न विचारतो की आज खरोखर आज अख्ख्या 14 देशात म्हणतात आपल्या बकासूरचं नाव आहे आणि खरोखर देवानं एवढं उंचावर बैलगाडी क्षेत्र नेले की आज गरीबाला बी आज आणले, फक्त प्रत्येकाला चान्स आपला बकासूर प्रत्येकाला वर आणतोय, काय सांगशील?
नाही, त्याला सगळ्यांनी देव मानलाय आणि त्याच्या तो काम करत असतोय की त्याला सर्वसामान्य नंदी आहे, त्या नंदींना वर काढायचं. आता कुठल्या ना कुठल्या कारणामुळं बैलगाड्यात येतोय आणि पळतोय, म्हणजे हा बैल सगळ्यांना मिळतोय आणि सगळ्यांच्या बरोबर पळतोय, हे महत्वाचं आहे.
आज वैभव मामा खरोखर म्हणजे आज तुमचं मन म्हणजे आज वैभव मामा ड्रायव्हरिंग करतात, आज वैभव मामा तुम्ही पेहरं देता, खरोखर अतिशय सुंदर शिका म्हणजे तुम्हाला फळ म्हणजे सगळ्यात मोठं फळ म्हणजे तुमचं आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये. का तर जेव्हा मी आल्यापासून बघतोय खरं म्हणजे तुम्ही पहिल्यापासून हालत नाही किंवा फॅन फॉलोअर कधी मागं सर म्हणत नाही. सगळ्यात मोठा मित्रांनो यश म्हणजे आज देवासाठी पूर्ण म्हणजे सेवा केली की 100% फळ भेटत असते. आज खरोखर म्हणजे देव म्हणजे आज एक प्रकारचं देव म्हणजे सेवा केली पाहिजे सर्वांनी, प्रामाणिक प्रामाणिक सेवा जर केली नाही कुठं हार होऊ शकत नाही. का तर असं वैभव मामा का तर एक देवाचं आज वैभव मोहिना रणजित सर असू दे किंवा खरोखर ही देवाचे भक्ती, म्हणजे आज जेवढं सहकार्य करत, जेवढी प्रामाणिक सेवा करत, आपल्याला कधी कमी कुठं कमी पडत नाही. आज ह्यांच्यामुळे आज माझं एवढं नाव प्रसिद्ध, आज महाराष्ट्र मला खूप ओळखत नव्हतं. आज रणजित सर, वैभव, आज देवामुळं आज मला एवढे फॅन फॉलो माझे वाढल्यात आणि खरोखर मला ओळखतात. दादा, खरोखरच वैभव मामा, जेव्हा वैभव मामा तुम्ही इच्छा असते की आपल्याला आज गाडी मारायची आहे.
खरं बरं का, आमच्या यशाच्या मागचे गुरु किल्ले आहेत आज बसले. ए, इकडे या.
थांबव जरा. मित्रांनो, खरोखर देव म्हणजे दुसऱ्या देवाचा रूपा म्हणजे एक ड्रायव्हर. ड्रायव्हरची कहाणी म्हणजे मित्रांनो, आज ड्रायव्हरला कोणी टीका करत होतो, कोणी नावं ठेवत होतो, त्याने इतिहास पुन्हा करून ठेवला आहे. छोटा ड्रायव्हर मित्रांनो, गरीब घरातला छोटा ड्रायव्हर आहे. खरोखर त्या दिवशी आपल्याला मानला की DANGE जो गुलाल भेटला तो तुमच्यामुळे गुलाल भेटला का तर कटाव करताना आपला खरोखर अश्रू आलेले छोट्या ड्रायव्हर. छोट्या ड्रायव्हर, आजच्या श्रेय सांगा, सांग कसं विचार.
अहो काय ते देवच आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आज नाही का बैल त्या सेमीला उजवीने पब्लिकने पळून पराभव झाला होता. बैलाने आज गटाला पब्लिकने पळून गटपास केलाय, महत्वाचा मुद्दा. आणि सेमी फायनल तर बैल डावीने पळून तर काही विषय नाही. डावीने आलं तर ते म्हणतात ना, बैल कसं म्हणतो, डावीने बैल आलं तर आम्ही गाडी कोण मारू शकत नाही, त्यातला एक भाग आहे. आणि आज जो बैल पळाला तर खरंच आज बैलाने इज्जत ठेवल्यासारखं केले.
आज पुन्हा एकदा तुम्ही हिंद केसरी झालाय का तर खरोखर तुम्ही पहिली गटाला गाडी मारली होती आणि खरोखर तुम्ही सर्जाची गाडी का तर ती मैत्रीपूर्व तुम्हाला बसावं लागलं.
दोन्ही बैल आपलेच आहेत, पण मामा वैभव मामा असतील, मोलशीट असतील, रणजित सर असतील नाही का, किंवा फॅन फॉलो असतील, त्यांनी मोठ्या मनाने बी माफ केले.
आपलेच होते. आज आज आपलं नाव हिंद केसरी किताब झालाय, काय आनंद आहे?
काय त्याचा ऋणी राहिला विषय.
मित्रांनो बघा, म्हणजे एक हिंद केसरी किती कष्ट करावं लागतं छोट्या driver, किती कुठलं संघर्ष. तुम्ही पहिली गाडी कुठली मारली होती स्टार्टिंगला?
आपला मोठा बैल होता करंजीपूरचा बाजे, तो बैल आपल्याला त्या बैलाने म्हणजे चांगलं मार्केटला आणलं. त्यानंतर असेल तर बघा.
पहिला हिंद केसरी तुम्हाला नाव किताब कुठं भेटला?
निमसोडचा.
निमसोडला. काय सिच्युएशन तिथे?
नाही का तो आपला तेजा कुंभारखान पड्याचा, तो तेजाने अंजर पळाला होता, एक नंबर गेला होता.
आता बघा, तुमच्या नाव हिंद केसरी किती किताब आहे?
ह्याला बरेच असतील, पण बैला एवढेच पण असतील.
<laughs> मित्रांनो बघा, म्हणजे आज आपल्या देवानं कुठपत्र प्रत्येकाला चान्स दिलाय प्रत्येकाला. म्हणजे आज बैलगाडी क्षेत्रानं रोज गोरगरीब असणे आज सगळ्याच आले, काम धंदा भेटला, ड्रायव्हर भेटला, ड्रायव्हरांचं घर उजेड आणले, चांगलं सुट्टी मेकर तयार झालं. मित्रांनो, खरोखर आज छोटा ड्रायव्हर संजय सर आणि सगळ्या मायाच्या बद्दल आज खरोखरच आज दोन शब्द आपल्याशी बोलला, तुमच्या मनापासून धन्यवाद.
ओ मुंबईवाले, या, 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 पटकन.